नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
आमची प्रमुख मागणी अशी आहे की पहिले भोकरदन सिल्लोड वळण रस्ता हा गेल्या 2017पासून DP रोडमध्ये मंजूर आहे आणि SDM साहेबांनी या ठिकाणच्या सर्व शेतकऱ्यांना नोटिसा देऊन या जमीन अधिग्रहण करण्यासाठी आणि या जमिनीवर विक्रीसाठी बंदी आणलेली आहे. मग आमचं असं म्हणणं आहे की शहरातील व्यापाऱ्यांना हा या ठिकाणी जो ट्रॉफिकचा गंभीरतेनं शनिवारी बाजाराच्या दिवशी 2-2 तास आणि गाडीत कधी पेशंट असलं 2-2 तास एका ठिकाणी थांबावं लागतं आणि व्यापाऱ्याला त्रास होतो आणि ॲक्सिडेंट होण्याची फार मोठ्या अपघात या ठिकाणी झालेले आहे. वळण रस्ता झाला तर सर्व सिल्लोडून जालन्याला जाणाऱ्या ट्रका आणि मोठाले वाहनं त्या मार्गे जातील आणि ही समस्या आपली दूर होऊन जाईल आणि अपघात होणार नाही आणि शहरात मोकळं निवांत श्वास लोकांना घेता येईल. हा एक विषय मार्गी लागेल. तरी SDM साहेबाला अशी विनंती आहे की मागच्या वर्षीसुद्धा मी या विषयासाठी या ठिकाणीच उपोषण केलेलं होतं. त्यांनी मला त्यावेळेस 1 महिन्याचा कालावधी दिलेला होता, परंतु आजपर्यंत गेले 13-14 महिने झाले त्या विषयाला त्यांनी काही हात घातला नाही कोणी. यानंतर बरेच SDM या ठिकाणी आले, बदल्या झाल्या. या सोरमारे साहेबाच्या कार्यकाळापासून हा विषय पेंटिंग आहे आणि तो शासनाला विनंती आहे की तो लवकरात लवकर चालू करण्यात यावा. आणि तहसीलदार साहेबाकडे आमची एक मागणी आहे, श्रावणबाळ योजना असेल, दिव्यांग योजना असेल आणि संजय निराधारांची योजना असेल, या 2019 पासून ज्या पेंटिंग फायली असलेल्या आहे आणि तालुक्यातील आपल्या विधानसभेतील भोकरदन तालुक्यातील 71 गावं जे बदनापूर विधानसभेत येतात या ठिकाणी पिंपळगाव थोटेचे सरपंच बसलेले आहे, यांच्या परिसरात 71 गावात एक सुद्धा फाईल मागच्या वेळेस काढले गेली नाही. कारण सरकारला शासनाला असा इश्यू होता की 20% फायली मंजूर करायच्या, परंतु त्यांनी त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात त्या म्हणजे जे आपल्या विधानसभेत नाही अशा लोकांना डावललं. पण मला सरकारच्या JR प्रमाणे प्रत्येक गावातून त्यांनी कोटा ठरलेला पाहिजे होता, प्रत्येक गावातून 20% फायली मंजूर करायला पाहिजे होत्या, त्या केल्याने. एक ती दुसरी मागणी आहे. तिसरी मागणी आमची पंचायत समितीकडे आहे की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, ज्यांना गरज नसताना त्या लोकांना घरकुल दिले गेले आणि ज्यांनी पैसे दिले, ज्यांनी घरकुल बांधलं नाही अशा लोकांना संपूर्ण चेक त्यांनी त्या त्यांच्या खात्यात टाकले. परंतु ज्या ठिकाणी ज्यांनी घरकुल बांधले आणि त्यांनी पैसे दिले नाही अशा लोकांनी पंचायत समितीकडे वेळोवेळी पैसे मागून सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्यांना चेक दिले नाही आणि त्यांना बजेट नाही असे कारण सांगितले.
याच्यामध्ये भोकरदन जो बायपास निघतोय अग्निशामक दल
हा नाही
अग्निशामक दलापासून जो एक रस्ता आलेला आहे बस स्टँडपर्यंत, तो मध्ये जो अडवलेला आहे तो डायरेक्ट बस स्टँडच्या कोपऱ्यावर मिळतोय तो रस्ता. म्हणजे अग्निशामक दलपासून तो कन्या शाळेपासून जिल्हा परिषदेची शाळा आणि पुखराज नगरमधून जो रस्ता निघतोय याचं काय?
अच्छा हा, नाही, या रस्त्याची मला माहिती नाहीये, परंतु तुम्ही म्हणत असाल जो डीपी रोड असेल आणि जो अडवलेला असेल त्यांनी कोणी असो, तो अडवणारा कोणता जागीरदार असला, कोणता पुढारी असला, तर शासनाला विनंती आहे की तो रस्ता मोकळा करा. कारण शासनानं कायदा बनवलेला आहे. बावनकुळे साहेब सांगता की शेतकऱ्यांना पांदण रस्ते मोकळे झाले पाहिजे. अशाच पद्धतीनं तोही अडवलेला रस्ता असेल तर तोही मोकळा झाला पाहिजे. परंतु हा जो नांजापाटी ते तिरुपती जिनिंगपर्यंत हा निघणारा वळण रस्ता आहे, हा मोठाल्या वाहनासाठी आहे. कारण ज्या 12 टायर 10 टायर ज्या गाड्या असतात त्याची ट्रॉफिक बाहेरून गेली तर हा शेतकऱ्यांना सुद्धा, या शहरातील व्यापाऱ्यांना आणि सामान्य माणसाला याचा त्रास होणार नाही.
कारण आपण आता जे बोललो, हा जो मधला रस्ता अग्निशामक दलपासून हा मध्ये जी भिंत आहे, मध्ये लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि तोही डीपी रस्ता आज नकाशावर आहे, नगर परिषदच्या नकाशावर तो रस्ता आहे, मी दाखवून देतो.
हा हा डीपी रस्ता नकाशावर, नगर परिषदच्या रस्त्या, नगर परिषदच्या डीपी रोडवर असेल तर त्याला नक्कीच नगर परिषदच्या शिवना तो जसा गोरगरिबांच्या त्या गाड्या हातगाड्या टाकता, ते काढता, रस्त्यावरचं सर्व काढता, तशीच ती भिंत सुद्धा तोडली पाहिजे आणि तो रस्ता मोकळा केला पाहिजे.
गजानन ताडे नवीन शिव भोकरदनमध्ये घेतला आलेला आहे आणि त्यांनी नवीन चार्ज घेतला, त्या टायमाला एक अतिक्रमण काढलं आणि त्याच अतिक्रमण संदर्भामध्ये अनेक त्यांनी सांगितलेलं आहे, माझ्याकडे जर समजा तक्रारी जर आल्या तर मी 100% कारवाई करतो. त्यांच्याकडे आता 50 तक्रारी आहेत, परंतु एकही कारवाई झालेली नाही. आपण काय म्हणता?
कालच त्यांनी कुठंतरी इकडं जाफराबाद रोडवरती रस्ते मोकळे करण्यासाठी जे एनए लेआउटचे रस्ते आहे, तो कोणताही लेआउट असो, कोणाचाही असो, कोणत्याही पुढाऱ्याचा असला तरी त्यांनी तो रस्ता मोकळा केला पाहिजे.
सर्व्हिस रोडची मोकळा करण्यासाठी सुद्धा एक तक्रार दिलेली आहे, आतापर्यंत सर्व्हिस रोडची कोणत्याही प्रकारची कारवाई नाही.
नक्कीच तुम्ही आता मला माहिती दिली, मी पुढच्या वेळेस ती मागणी सुद्धा माझ्या उपोषणात घेईन. तुम्ही बरं झालं मला ती माहिती दिली, मला माहिती नव्हती. परंतु मला शहरातील जितकेही येणे झोनमध्ये जे बायपास जे वळण म्हणजे आपण जे सांगितलं डीपी रोड नगर परिषदच्या हद्दीतले असेल ते सर्व शिवसाहेबांनी ते सुद्धा, कारण आपण त्याची मागणी केली नाही, कारण मला तो विषय माहिती नव्हता, परंतु ते सुद्धा त्यांनी मोकळं केलं पाहिजे. कारण सामान्य माणसाचा रस्त्याचा प्रश्न त्यांनी तो सोडवला पाहिजे, हे शिवचीच जबाबदारी असते शहरातील.
आपल्यासोबत शहरातले नामांकित शफीक शेठ आहेत, आपण त्यांची एक प्रतिक्रिया घेणार आहे.
आज जे आमचे
शफीक शेठ, आपला एक म्हणणं आहे का जो रस्ता नगर परिषदच्या अग्निशामक दल पासून जो येणारा जो रस्ता आहे तो बस स्टँडला मिळतोय आणि मध्ये लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे, याच्यावर काय म्हणता आपण?
सर्वे नंबर 39 आहे, ते सर्वे नंबर 39चा DP प्लानमध्ये जे रोड आहे ते नगरपालिकाच्या त्या मोठ्या नकाशावर लावलेला आहे. ते सगळ्या जगाला सगळ्या लोकांना दिसत आहे. पण आता काही कारणामुळं लोक का करत नाही काम आहे, शासकीय लोक आहे, आता त्यांना आपण विचारावं. आणि हे DP road आणि जे रस्ते आहे सरकारी रस्ते मोकळे झाले पाहिजे. बायपासचा विषय सुरेश तळेकर जे घेऊन बसले ते पैसे घेऊन पडलेले, मग त्या काय कारणानं होत नाही. या गावामध्ये फार रहदारी झालेली आहे, ॲक्सिडेंट झालेले आहे, लोक मयत झालेले आहे 6 महिन्यापूर्वी.
याच्यावर गंभीरपणानं लक्ष घेऊन सनी रस्ते मोकळे केले पाहिजे आणि बायपास झाला पाहिजे गावाचा. आपला एक मोठा विषय आहे, ते गंभीर विषय आहे. या शहरामध्ये एकच रस्ता आहे आणि ते चारकडे जाणारा रस्ता आहे. जाफराबाद असेल, सिल्लोड असेल, जालना असेल, हसनाबाद असेल, हे इकडं आपला पारद असेल, या गावाला या रोडला जास्त रहदारी होती आहे, ट्रॅफिक जास्त होत आहे. त्या हिशोबानं याच्यावर गंभीरपणे शासनासुद्धा लक्ष घेतलं पाहिजे. माननीय ATM साहेबांनी याच्यावर लक्ष घातलं पाहिजे. राजकीय जे पुढारी आहे आपले त्यांना याच्यावर लक्ष घातलं पाहिजे आणि तात्काळ हे काम केलं पाहिजे. या सगळ्याला आमची विनंती.
आता याच्यामध्ये जो 39 गट नंबर आहे याच्यामध्ये काही लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे, काही बांधकामं चालू आहेत, यांना नगर परिषदेनं परवानगी दिली का बांधकामासाठी?
मी काय म्हणतो साहेब, एखाद्या गरीब माणसानं अतिक्रमण केलं आहे का? आम्हाला एवढा उत्तर द्यावा. सगळ्या मोठ्या लोकांना अतिक्रमण करेल आहे, सगळ्या जग जाहीर आहे. आणि आता ह्या प्रशासनानं हातात हाताळलं पाहिजे काम. एखाद्या गरिबांचं अतिक्रमण दाखवा, गरीब रोडवर हातगाडी लावतात, तिचे केळे तुम्ही जे आहे ना <clears throat> एका कचरा गाडीमध्ये टाकतात. ते गरिबाचं अतिक्रमण हटवणं सोपं आहे, मोठ्याचं अतिक्रमण हटवून दाखवा प्रशासन. आमची विनंती त्यांना. कायदा सगळ्याला आहे, संविधान सगळ्यासाठी आहे, कायदा सगळ्यासाठी एका सगळ्याला कायदा एकाच आहे ना, मोठा असो का लहान असो, कायद्याचा वापर सगळ्यासोबत केला पाहिजे. आमचं असं म्हणणं, कोणाला सोडलं नाही पाहिजे, कोणाला वाचवलं नाही पाहिजे, कोणावर अन्याय सुद्धा केला नाही पाहिजे. जे कायद्यानं आहे ते कायद्याचं काम कायद्याच्या अधिकाऱ्यांना ते केलं पाहिजे त्यांना, अशी आमची विनंती.
तर आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. आपण काय नाव?
माझं नाव दिनेश्वर थोटे, मी तिरकल माजी सैनिक संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे आणि छोटे पिंपळगावचा सरपंच आहे. माझं असं म्हणणं आहे की मी जे गावासाठी शब्द दिला होता निवडणुकीच्या वेळेस की हे जे कामं मी करणार आहे, बाकी पाण्याचा, रस्त्याचा, लाईटचा माझा सगळे कामं झालेले आहेत, परंतु मी जेव्हापासून सरपंच झालो तेव्हापासून जे तर आमची एकही या फक्त त्या 4-5 फायली त्या दारिद्र्य रेषेखाली कार्डाच्या निघल्या, बाकी आमच्या फायली हे लोक तहसीलवाले सांगतात की घेऊन या, फायली जमा करून घेतात, त्याचं 21,000चं उत्पन्न काढून घेतात. 21,000च्या उत्पन्नासाठी काय काय करावं लागतं हे जग जाहीर आहे. त्याच्यानंतरही त्या फायली तशाच पेंडिंग पडून राहतात आणि त्यांचं जे आहे ते गोर जे ॲक्च्युली गोर गरीब आहेत, जे खरोखर अपंग आहे त्यांना लाभ भेटत नाही आहे. माझी एवढीच तहसीलदार साहेबांना विनंती आहे की त्या माझ्या गावातले आणि आमचे जे 71 खेडे आहेत त्यांच्यावर जो होणारा अन्याय आहे तो थोडासा लक्ष घालून सनी आणि आतापर्यंत झालेला अन्याय थोडंसं जर कधी त्यांनी लक्ष घातलं आणि तो दूर केला तर बरं होईल, एवढं बोलतो आणि धन्यवाद.
आपण जे आता निराधाराचा जो विषय घेतला, संजय गांधी निराधार, तर तुम्ही कुठल्या पक्षात काम करता?
पक्ष हा सैनिकासाठी कोणताही नसतो साहेब, सैनिक हा सैनिक असतो. त्याचे जरी कोण्याही पक्षासंघ समजा मन जुटेल असलं तरी तो एक सैनिक असतो. सैनिक कधीही राजनीती करत नाही. जिथं अन्याय झाला त्या अन्यायाच्या विरोधात तो उभा राहत असतो.
किती फाईल निघल्या तुमच्या आतापर्यंत?
आतापर्यंत फक्त माझ्या 4 ते 5 फाईल ह्या 5 वर्षामध्ये निघलेला आहे. माझा कार्यकाळ जवळपास संपत आलेला आहे.
दाखल किती करेल तुम्ही?
दाखल माझ्या 120 फाईल आहे.
तुम्ही जर पक्षात जर समजा बीजेपीच्या पक्षात जर काम करत असते ना तर तुमची एक सगळ्या फायली निघल्या असत्या. तुम्ही बीजेपीमध्ये काम करत नाही म्हणून तुमच्या फायली निघत नाही.
नाही. नाही.
आणि या सगळ्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि या ठिकाणचं जे तळेकर, सुरेश तळेकर जो विषय घेऊन बसलेले आहेत, हा विषय मागच्या वर्षी हे विषय त्यांनी हाताळला होता, पण काही कारणास्तव त्यांना ते एक पत्र दिलं होतं. आणि आजही समजा आता आपण या पाहणार आहे, हे नवी ADM आलेले आहेत, या नवी ADM यांना सुरेश तळेकर यांना कोणतं पत्र देत आहे का पुन्हा चॉकलेट देऊन उठतायत सुरेश तळेकर, याच्याकडे आता आपलं लक्ष राहणार आहे. धन्यवाद. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मुख्य संपादक प्रकाश सुरडकर.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.